रेल्वे ट्रॅकवर अचानक ट्रक आणि पुढच्या क्षणी जोरदार धडकेत ट्रकचा चकणाचूर. प्रवाशांनी अनुभवला थरारक क्षण. तर कसा टळला मोठा अनर्थ, चला जाणून घेऊया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो bol mh या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मग चला वळूया आजच्या चित्तथरारक बातमीकडे. एक मोठी आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. जळगाव जिल्ह्यातील बोदवड रेल्वे स्थानकाजवळ मुंबई अमरावती एक्सप्रेसला आज पहाटे एका भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. मात्र सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे. तर काय घडलं नेमकी, चला जाणूया. बोदवड रेल्वे स्थानकाजवळ आज पहाटे साधारण 4:30 वाजताच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. जुने रेल्वे क्रॉसिंग तोडून धान्याने भरलेला ट्रक अचानक रेल्वे ट्रॅकवर आला आणि समोरून वेगाने येणाऱ्या मुंबई अमरावती एक्सप्रेसला धडकला. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकचे तुकडे तुकडे झाले, पण सुदैवाने रेल्वेचा वेग त्या क्षणी कमी होता, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. मात्र इंजिनला मोठा फटका बसला आणि रेल्वे वाहतूक ही ठप्प झाली. अपघातानंतर प्रवाशांमध्ये मोठी खळबळ उडाली. पहाटेच्या साखर झोपेत असलेले अनेक प्रवासी अचानक खाली पडले आणि घाबरून ओरडू लागले. आता प्रश्न असा आहे की हा ट्रक अचानक ट्रॅकवर कसा आला आणि गेट बंद असतानाही ट्रक तिथे कसा गेला? बंद असलेल्या नाडगाव रेल्वे गेटामधून हा ट्रक अनियंत्रित होत ट्रॅकवर घुसला आणि ह्यावेळी एक्सप्रेस तिथून जात होती आणि ट्रकने रेल्वे इंजिनला धडक दिली. धक्कादायक बाब म्हणजे ट्रक चालक अपघाताच्या क्षणीच उडी मारून फरार झाला. म्हणजेच हा अपघात आणखी गंभीर होऊ शकला असता. मित्रांनो, रेल्वे चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. आता प्रशासन काय पाऊल उचलेल हे बघण्यासारखे आहे. रेल्वे प्रशासन आणि आपत्कालीन पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहे. ट्रॅकवरील अडथळे दूर करण्याचं काम सुरू आहे आणि लवकरच वाहतूक पूर्ववत केली जाईल. रेल्वे चालकाने त्वरित ब्रेक लावले नसते तर परिस्थिती आणखी भीषण झाली असती. सध्या रेल्वे प्रशासन ट्रक चालकाचा शोध घेत आहेत आणि या प्रकरणी चौकशी सुरू झाली आहे. म्हणजेच एक मोठी दुर्घटना टळली असली तरी हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. रेल्वे क्रॉसिंगच्या सुरक्षेबाबत प्रशासन काय उपाययोजना करणार आणि फरार ट्रक चालकाला लवकर अटक होईल का, यावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा bol mh या आपल्या यूट्यूब चॅनलला.